नमस्कार, Sanvidhan Vartaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी यातलं आर्ट गॅलरी, ज्याला आपण कलादालन असं म्हणतो. आणि या कलादालनामध्ये Dr. Babasaheb Ambedkar जयंती सप्ताहच्या अंतर्गत दिनांक 10 तारखेपासून तर दिनांक 16 तारखेपर्यंत प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये Dr. Babasaheb Ambedkar यांच्या वेगवेगळ्या आठवणी आहेत. जसं व्हायोलिन वाजवणं आहे, त्यांनी ज्यावेळेस व्हायोलिन शिकली होती तर ते साठे गुरुजींकडनं शिकली होती, ते व्हायोलिन आपल्या इथे ठेवण्यात आलेले आहे. त्या व्यतिरिक्त ज्या खुर्चीवरती ते बसले होते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये स्नेहसंमेलनाच्या वेळेस ज्यावेळेस ते आले होते त्यावेळेस ज्या खुर्चीवर बसले होते ती खुर्ची आहे. आणि त्या व्यतिरिक्त पण अशा बऱ्याच आठवणी आहेत. त्यांची माती आहे, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांनी पाय लागले, त्यांचे पाय लागले अशा ठिकाणची माती आपण या ठिकाणी संग्रहित केलेली आहे. अशा या प्रदर्शनाला बऱ्याच जणांची भेट आम्हाला लाभलेली आहे. त्यापैकीच आपल्यासोबत आहे माननीय प्राध्यापक हेमंत सामंत साहेब. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये व्यवस्थापन या विषयाला घेऊन ते शिकवतात. आपलं स्वागत आहे हेमंत साहेब. हेमंत साहेबांना बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं फार मोठा अभ्यास आहे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये. आणि मला फक्त एवढंच विचारायचं आहे त्यांना की हे जे प्रदर्शन आपण बघितलं, या प्रदर्शनावरती आपण काय बोलाल?
धन्यवाद. सर्वप्रथम मी आंबेडकर भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांचे हे जे प्रदर्शनाचे सर्व आयोजक आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण एक शिल्पकार त्याचे आहात, पण त्याच्याबरोबर जोडले गेलेले अगदी एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्टाफच्या लोकांपासून जे आज 100-150 माणसं आज या प्रदर्शनाचं जे कॉन्ट्रीब्युटर आहेत त्या सगळ्यांना पहिला मी धन्यवाद देऊ इच्छितो. आणि इकडे आल्यानंतर युनायटेड नेशन्समध्ये यांचे सगळे झेंडे मी बघितले आणि त्या झेंड्यामध्ये आपला झेंडा नेतृत्व करतोय. बाबासाहेबांचे जयंती, पुण्यतिथी हे दोन्ही दिवस हे जागतिक महत्वाचे दिवस मानले जातात. असंख्य देशांमध्ये त्याच्याबद्दलचे विविध कार्यक्रम होतात. कालच मी ऐकलं की कालच्या दिवशी मुंबईच्या संपूर्ण कोस्टवरती जेवढे 1700-1800 ज्या लॉन्चेस आहेत त्या लॉन्चवरती भीमवंदना गायली गेली संध्याकाळच्या काळात. आणि अशा महामानवाला वेगवेगळ्या प्रकारे लोक आपापल्या प्रकारे त्यांच्या जीवनात आपला विचार घेण्याचा प्रयत्न करतात. तर खरं म्हटलं तर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार कोण तर ते फक्त आंबेडकर कुटुंबीय नाही, तर त्याच्यामध्ये हे सामंत कुटुंबीय पण आहे.
अरे वा, हा, हे कसं?
याचं कारण की आज बाबासाहेब, आपण वारसा कशाचा सांगतो, जमिनीचा सांगतो, घराचा सांगतो, सगळ्याचा सांगतो, तर विचारांचा वारसा आम्ही विद्यापीठामध्ये त्यांच्या चालवतो आहोत. त्यांच्याच विद्यापीठामध्ये विचारांचा वारसा आपण नेतो आहोत. आणि त्यांनी जी सांगितलेलं आहे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर त्याच्यामधली जो संघटित व्हा हा जो भाग आहे हा आपण जवळजवळ शिका म्हटलं तर सगळेच लोक शिकायला चालले, पण संघटित व्हा हा जो भाग आहे ना तो हळूहळू आपण विसरत चाललोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली.
बरोबर, करेक्ट.
आणि मग ते जर संघटित पण नाही झाले तर मग संघर्ष म्हणजे तर तो दुपटीने तिपटीने होत राहील, अशी आजची परिस्थिती आहे.
होणार. बरोबर.
तर मला काही म्हणजे आठवणी यावेळेला बाबासाहेबांच्या इकडे बघितल्यानंतर, काही प्रदर्शनी बघितल्यानंतर काही आठवणी जागृत झाल्या. तर त्या आठवणीमधली एक सगळ्यात हृदयस्पर्शी अशी आठवण आहे की आपण जो वैचारिक वारसा म्हणतो तर त्या महाराष्ट्राला प्रचंड मोठ्या प्रकारे म्हणजे शाहू फुले आंबेडकर आपण वारसा सांगतो, तसंच एक प्रचंड मोठ्या परंपरेमधल्या तुकाराम महाराजांच्या परंपरेमधले गाडगे महाराज, संत गाडगे महाराज, की ज्यांचा उल्लेख गदी माडगुळकरांनी दिलेला, संत माळेतील मणी शेवटला जो उघडा ते गाडगे महाराज गेले तेव्हा. तर अशा गाडगे महाराजांच्या गुरुस्थानी मानणारे डॉक्टर आंबेडकर आहेत. तर मला त्यांच्याबद्दलची एक आठवण सांगावीशी वाटते की कायमच ज्यावेळेला बाबासाहेब त्यांना भेटायला यायचे तेव्हा गाडगे महाराज स्वतःहून विनयाने सांगायचे की तुमचा वेळ फार महत्वाचा आहे, तुम्ही माझ्यासाठी वेळ घालवू नका, असं सांगणारे गाडगे महाराज होते.
बर.
आणि तरी सुद्धा गाडगे महाराजांच्या सानिध्यात गेल्यानंतर ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटायचं असे बाबासाहेब होते. एक असा प्रसंग आठवतो की मुंबईला बाबासाहेब येताना कायमच येताना दोन घोंगडी गाडगे महाराजांसाठी घेऊन यायचे दिल्लीवरून, की गाडगे महाराज सगळे संपूर्ण फिरत असतात आणि त्यांच्या अंगावर एक आपण घोंगडं द्यावं, आणि आल्यानंतर ते त्यांना अर्पण करायचे.
बर. हा. अच्छा.
आणि गाडगे महाराज ते पुढच्या क्षणाचा विचार न करता ते दोन्ही घोंगडी वाटून टाकायचे, तिकडे आलेल्या कुठल्या तरी एखाद्या रुग्णाला देऊन टाकायचे.
अच्छा.
आणि त्यांना ते माहिती होतं की हे आपण हे स्वतः वापरणार नाही, तरी ते श्रद्धेने प्रत्येक वेळेला घेऊन यायचे. तर एकदा असं झालं की गाडगे महाराजांची तब्येत बरी नव्हती आणि हे मुंबईला आले आणि त्यांना समजलं की गाडगे महाराजांची तब्येत बरी नाहीये. तर त्यांनी सांगितलं की मी जेजेला फोन लावला आणि सांगितलं की मी त्यांना गाडगे महाराजांना भेटायला येतो म्हणून. तर चुकून ते डॉक्टर आहेत ते गाडगे महाराजांना म्हणाले की आंबेडकर साहेब आलेले आहेत आणि ते तुम्हाला भेटायला येत आहेत.
हा.
तर मला काय झालंय म्हणाले, ते म्हणाले उगाच त्याचा वेळ घालवायला नको, वाया घालवायला नको, म्हणून गाडगे महाराज चालत चालत दादरच्या साईडला निघाले चालत चालत ते फणफणत्या तापामध्ये.
हा. हो हो हो.
आणि यांची गाडी चालली होती, बाबांना भेटायला म्हणून गाडी चालली होती. आणि त्या लालबागला त्यावेळेला काही विशेष वर्दळ नव्हती. ह्या गाडीत, हा गाडीवरनं चालताना समोरून बाबा येताना दिसत आहेत.
डायरेक्ट दिसायची.
बाबासाहेबांनी गाडी थांबवायला सांगितली आणि प्रत्यक्ष बाबा तिकडे समोर, बाबा तुम्ही कुठे चालले? तर तुम्हालाच भेटायला तिकडे येतोय. तर बाबा तुमची तब्येत बरी नाही. काही माझ्या तब्येतीला झालेलं नाही. म्हणजे आता तुम्ही आला तर मला भेटला आनंद झाला, हा आता मी परत कामाला लागतो.
अरे वा.
आणि नशीब आपलं बघा कसं असतं की त्यावेळेला त्या काळातले कॅमेरे होते, तर त्यावेळेला तो कॅमेराच्या माणसाला असं ते गोंगट घ्यावं लागायचं, कारण का त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन ते काळोखातनं तो फोटो काढायला लागायचा.
असं काढावं लागतं, फोटो काढायचा. हा.
तर त्यावेळेला नशिबाने तिकडे राजा मयेकरांचे जे वडील आहेत, तर ते त्यांचा कॅमेरा पुसत, म्हणजे तो रोज सकाळी ती लेन्स पुसायला लागायची वगैरे आणि ती उन्हात ठेवायला लागायची.
हा. हा. ओके.
तर ते त्यांनी उन्हात ठेवलेली होती ती लेन्स आणि कॅमेरा लावून ती.
हा. हा.
आणि बरोबर बघितलं समोर बाबासाहेबांची गाडी आणि समोरून गाडगे महाराज, आणि त्यांचा नशिबाने रोल भरलेला होता.
बाबासाहेब. हा. हा.
आणि अचानक त्या कलाकार फोटो स्टुडिओचा एक फोटोशूट झाला.
हे प्रदर्शनातली आणखी एक आठवण.
हा, तर हे फोटोशूट झाला आणि हे योगायोगाने घडलेली गोष्ट असते.
हा. बरोबर.
आणि म्हणजे काय मुद्दाम कोण कॅमेरा घेऊन बसलेलं नाही, किंवा ते येणार माहिती नाही, हे येणार माहिती नाही, हे इकडे उभे असणार माहिती नाही.
हा.
आणि हा मिलाप झाला आणि हा फोटोशूट झाला. आणि एक मोठी आठवण आहे की म्हणजे ज्या वेळेला बाबासाहेब अस्वस्थ होते आणि म्हणजे धर्माची जी धर्मामधली वर्तणूक आहे त्याच्यामुळे फार मोठा त्यांना संघर्ष करावा लागला, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
म्हणजे आम्ही खरोखर आपल्या देशाचं एक दुर्दैव म्हणतो की त्यावेळेलाही शाहूंचा विचार महाराष्ट्रामध्ये होता, हा, त्यावेळेलाही फुलेंचा विचार महाराष्ट्रामध्ये होता.
हो. करेक्ट.
आणि म्हणजे अर्थात फुलेंनाही काय कमी कमी त्रास झाला नाही. तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अस्वस्थ असताना तेव्हा गाडगे महाराजांना समजलं की हे अस्वस्थ आहेत आणि त्यांना त्यांना लक्षात आलं की निपाणीला बाबासाहेब गेलेले आहेत. आणि निपाणीला गेले तर ते आणि हे पुण्यातून निघाले आणि तिकडे निपाणीला पोचले गाडगे महाराज. आणि आतमध्ये मिटिंग चालू होती बाबासाहेबांची.
ओके.
आणि बाबा आले म्हणलं तर मी जाऊन सांगतो आंबेडकर साहेबांना की तुम्ही बाबा आलेले आहेत म्हणून.
हं. हं.
ते बाबांनी सांगितलं मुळीच नको, त्यांचं काय बैठक असेल ती होऊन दे, फार महत्वाचा माणूस आहे, वेळ फार महत्वाचा आहे.
हं.
त्यांच्या आयुष्यात हे सगळ्यात फार फार बाबांच्या बद्दल हे सगळं सांगायचे. त्यांच्याबरोबर जे गुणवंतराव चराटे आहेत ते नेहमी सांगायचे की बाबा त्यांना हात जोडून सांगायचे की सर तुमचा वेळ फार महत्वाचा आहे, तुम्ही माझ्या मागे घालू नका. आणि त्याच्यानंतर ती मिटिंग झाल्यानंतर सगळे लोक बाहेर आले तेव्हा बाबा आतमध्ये गेले.
आणि अरे बाबा केव्हा आले वगैरे, तर मी मगाशी तुम्ही मीटिंग चालू झाली तेव्हा आलो, बाहेर बसलेलो होतो, मस्त हवेत बसलो, तुम्ही आतमध्ये का नाही आले? नाही, मस्त हवेला बसलेलो होतो बाहेर. आतमध्ये गेले आणि त्यांच्याशी जे काय बोलले असतील ते सगळं पुढे आपल्याला त्याचा पुढचा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि बाबांची एक थोडीशी अस्वस्थता कमी झाली आणि त्या दोघांमधला जो संवाद आहे तो मला असं नेहमी वाटतं की मला जर पुढचा जन्म मिळाला तर हा संवाद मला तिकडचा एक साक्षी काहीतरी होण्याची एक व्यवस्था असावी. आणि तर ते काहीतरी एक विलक्षण या दोन व्यक्तिमत्वांमध्ये जादू होती. ते भारतामध्ये जे आपण सामाजिक समतेचा विचार जो आहे, हा जो संतप्रणित समतेचा विचार आहे, हा गाडगे महाराजांनी जो नेला त्याला राजकीय प्रणित विचार आहे, समतेचा विचार हा त्याला बाबासाहेबांनी त्याचं रूपांतर केलं आणि त्याचा एक प्रचंड मोठा साक्षात्कार केवळ भारतात नव्हे तर संपूर्ण आशिया खंडामध्ये झाला असं मला वाटतं. आणि हा म्हणजे आपण जेव्हा रिव्होल्युशन वगैरे म्हणतो, ती रिव्होल्युशन पहिली तुमच्या मनामध्ये किती प्रकारची खदखद असते आणि त्याला आपण सकारात्मक मार्ग कसा दाखवतो. मग त्या महिलांसाठी महिलांना संपूर्णपणे स्थान देणं, राजकीय प्रक्रियेमध्ये सामावून घेणं, हे तर त्या काळामध्ये अनेक परदेशातल्या देशात होत नव्हतं. आणि एक संविधान, आपण का वेगळे झालो? एकाच दिवशी दोन देश निर्माण होतात आणि आज त्यांची अवस्था काय आहे? आज त्यांना कुठल्याही प्रकारे एखादा रेल्वेचा प्लॅटफॉर्म बांधायचा तरी सुद्धा जागतिक बँक कर्ज देऊ शकत नाही आणि आम्हाला बुलेट ट्रेनसाठी 2 लाख कोटींचं कर्ज मिळू शकतं. इतक्या प्रकारे तफावत का असेल? तर आम्ही काहीतरी एखादी एक मूलभूत घटना आपण मानली आहे आणि त्या घटनेप्रमाणे भले काही असो राजकीय मतभेद असतील, त्या घटनेप्रमाणे चालायचा आपण जो विचार करतो त्या विचाराचा आदर म्हणून तुमचं एक सामाजिक स्थान निर्माण झालंय आणि त्यामुळे जागतिक बँक वगैरे त्यांना भारत एक आशेचं स्थान वाटतं. आजही आपण असं म्हटलं तर आमच्याकडेही चळवळी होतात, पण त्या चळवळी कधीही म्हणजे राजसत्ता नासधूस करण्यासाठी अशा प्रकारच्या चळवळी म्हणजे फारशा टिकत नाहीत, अगदी जुजबी होत असतील. आणि जे आपण परदेशामध्ये अनेक देशांमध्ये बघतो की ते म्हणजे मध्ये आता तालिबानचा जेव्हा इश्यू आला तर ते म्हणजे जाऊन म्हणजे अक्षरशः क्रूरतेने जाऊन त्यांच्या राजमहालाचा ताबा घेणं आणि तिकडे आनंदोत्सव साजरा करणं, ही जी काय म्हणजे म्हणजे आपण परत परत आपण त्या मागच्या काळामध्ये जातोय की काय, अप्रगत मानवाकडे चाललोय की काय, असं असताना आम्हाला एक सकारात्मक घटना दिली आणि आम्हाला नुसती घटना दिली.
जुन्या
आज जसं आपण घटनेत बदल, घटनेत बदल म्हणून जो काय उहापोह होतो तो बाबासाहेबांनीच दिलेला आम्हाला अधिकार आहे की तुम्हाला ज्या ज्या काळाप्रमाणे तुम्हाला जे काय बदल असतील, म्हणजे आज असं म्हटलं की बाबा मला रेल्वे नको आहे, प्रदूषण होतं किंवा मला गाड्या नको आहेत वगैरे. अरे मग तुझ्या गावाला जाताना मग तुला ST कशाला पाहिजे? तर आपल्याला म्हणजे विकासही हवा असतो आणि तो त्याची फळं आहेत ती भोगायला आपण तयार नसतो. या दोघांमध्ये कुठेतरी समन्वय काढण्यासाठी म्हणून ही घटना आहे. त्या घटनेमध्ये तुम्हाला बदल करण्याचं एक तुम्हाला एक बुद्धिमत्ता दिलेली आहे आणि तुम्हाला लोकशाही दिलेली आहे.
प्रावधान.
त्या लोकशाहीमध्ये तुमची लोकांचं प्रतिनिधित्व करणारी माणसं आहेत. तर ती लोकांचं प्रतिनिधित्व करणारी माणसं आहेत. अनेक अनेक वेळेला आपण असं अनेक राजकीय नेत्यांबद्दल बोलतो की ते मनमानी करतात, पण त्यांना मनमानी करणाऱ्यांना प्रत्येकाला जागा दाखवलेली आहे.
हो.
तर ही जी जागा दाखवण्याची जी बाब आहे, आपण सर इलेक्शन काळामध्ये आपण सगळ्यांनी मतदान करावं याच्यासाठी आपण 100% मतदान अभियान केलं, मी तेव्हाही तुमचं कौतुक केलं होतं.
100% मतदान अभियान. हा. बरोबर.
तर हे आपल्याकडे एक मोठं मोठं सूत्र आहे की उद्या काय ते EVM machine खरोखर हॅक होतं की नाही हे आपल्या विषयाचा प्रश्न नाही आहे. आपण आपलं कर्तव्य करतो की नाही. मग तेव्हा माझी कर्तव्य केल्यानंतर मला जी काय जबाबदारी आहे ती माझी मी पार पाडल्यानंतर मी माझ्या हक्कांबद्दल बोलेन.
बरोबर.
तर त्यांनी प्रत्येकाने आपल्या घरातनं बाहेर पडावं, आपल्याला हवा तो निर्णय घ्यावा, आपल्याला हवा तो योग्य कॅन्डिडेट द्यावा. एखाद्या कॅन्डिडेटला आपण असं आपल्या घरी सगळेच मतदानाला येत असतात, मतदानाची हे मागायला येत असतात, ते 5 वर्ष पुढे आपल्याला दिसत नाहीत, तर त्यावेळेलाच त्याला सांगावं की बाबा आम्ही तुम्हाला गेल्या 5 वर्षात बघितलं नाही म्हणून सांगा ना, तुम्हाला अधिकार आहे, तर त्यालाही दुःख होणार नाही, त्यालाही जाणीव होईल.
हो.
असं तुम्ही एक वैचारिक क्रांती करू शकता. स्पष्ट बोला, त्यात काही गैर नाही आहे. आणि तुम्ही तुमच्या मतदानाचा हक्क बजावा आणि चांगलं नेतृत्व आलं पाहिजे. आज आपण विचार करतो सुशिक्षित आपल्याकडे म्हणजे असं यादी आल्यानंतर खूप भीती वाटते की गुन्हेगारी प्रवृत्तीची एवढी एवढी माणसं या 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 सभागृहात, अमुक सभागृहात आहेत. खूप खंत वाटते की तुम्हाला एवढं चांगलं संविधान दिलं, एवढं चांगला मानवतेचा मंत्र दिला, असं असताना तुम्ही आपल्या प्रकारचा आपला हक्क न बजावल्यामुळे आता तुमचं जर 50 आणि 52% मतदान होत असेल, याचा अर्थ 48% लोकांना नाराजी आहे तुमच्याबद्दल, मतदान या प्रक्रियेबद्दलच नाराजी आहे.
बरोबर. बरोबर.
तर त्याच्यामध्ये त्या माणसांपर्यंत आपण केव्हा पोहोचू? जेव्हा बराक ओबामा निवडून आले ते म्हणाले की मला ज्यांनी मतं दिली त्यांचा मी आभारी आहे, पण मला ज्यांनी मतं दिली नाही तर त्यांनी का दिली नाही त्या माझ्या चिंतनाचा विषय राहील. आणि मग त्यांनी त्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न केला, म्हणून बराक ओबामा खूप यशस्वी राजकारणी ठरले.
करेक्ट.
तर असं आपल्याला तो खंत वाटली पाहिजे की आपण आपले 48% जनता जात नाहीये मतदानाला, म्हणून काहीतरी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं येतात का? ती जर जायला लागली आणि त्यांनी जर कुठल्या तरी एखाद्या सुसंस्कृत शिकलेल्या, चांगल्या समज असलेल्या, सामाजिक भान असलेल्या माणसाला जर निवडणूक द्यायचं ठरवलं तर मला नाही वाटत की ही लोकशाही कुठे धोक्यात येईल. मला तुम्ही विचारलं आणि मी प्राध्यापक असल्यामुळे मी बोलतच जातो, पण मला खूप आनंद वाटला की तुम्ही या निमित्ताने माझे दोन शब्द ऐकलेत आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणार. धन्यवाद.
Thank you, thank you very much sir. आपण फार अमूल्य असं मत जाहीर केलेलं आहे प्रदर्शनीबद्दल सुद्धा आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या काही आठवणीबद्दल सुद्धा. आपले फार फार आभार. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, पु ल देशपांडे सभागृह, प्रभादेवी, मुंबई.